तर साधू महाराज म्हणतो, यार आता खूप झालं, माझ्याकडून चालणं होत नाही. आणि तो साधू महाराज खूप घामाघूम झालेला असतो. तर महाराज म्हणतो, ही पण पिशवी घे बाळा. मग तो मुलगा म्हणतो, याच्यामध्ये काय आहे? आता म्हणजे सोन्याचे नाणे. आणि मग ते तिन्ही पिशव्या तो मुलगा घेतो आणि ते डोंगर चढत असतो. चढता चढता तो साधू महाराज आहे की नाही थकतो, त्याचे पाय दुखायला लागतात आणि तो जरासा त्याचा चढण्याचा जो वेग असतो तो कमी होतो. तो हळूहळू चढायला लागतो. मुलगा खूप दूरपर्यंत गेलेला असतो. आणि मग त्या मुलाच्या डोक्यात विचार यायला लागतात की चांदीची पिशवी आहे, तांब्याची पिशवी नाही, सोन्याची पिशवी. हा जो म्हातारा माणूस आहे हा धावला तरी मला पकडू शकणार नाही. हे जर तिन्ही पिशव्या मी घेऊन पळून गेलो तर हा म्हातारा माझं काही पकडू शकणार आणि ते पुढे जंगलाचं इथं कोणाला सांगू शकणार पण नाही आणि मी श्रीमंत होणार. आणि मग तो मुलगा धावायला लागतो. तो मुलगा धावायला लागतो.
धावायला लागला.
धावायला लागल्यानंतर डोंगराच्या वर जातो माथ्यावर आणि पाहतो तो म्हातारा माणूस खूप मागं पडलेला असतो, खूप दूर. वर गेल्यानंतर त्याला असं वाटतं आपण पाहावं आता पिशव्यामध्ये काय. एक पिशवी उघडते, त्याच्यात दगड असतो. दुसरी पिशवी उघडते, त्याच्यात पण दगड असतात. आणि तिसरी पिशवी उघडते, त्याच्यात पण दगड असतात. तिन्ही पिशव्या वजनदार असतात. तिन्ही पिशव्या वजनदार असतात.
वजनदार असतात.
त्याला राग येते. हा म्हणे साधू महाराज आहे, साधू महाराज कधीच खोटे बोलत नसतात. हा महाराज तर फ्रॉड निघाला. मला सांगितलं एकामध्ये चांदीचे शिक्के आहेत, एकामध्ये सोन्याचे शिक्के आहेत, एकामध्ये तांब्याचे शिक्के आहेत आणि एका याच्यात पण कोणते शिक्के नाही आहेत. आणि त्याला राग येतो आणि मग खाली धावतच येतो. म्हणतो आता याला तर मारतोच आता, याला बोलतोच आता. धावत परत येतो, दम लागलेला असतो आणि त्या महाराजाला वेड वाकडं बोलायला लागतो. तो महाराज शांततेने ऐकून घेतो. आणि मग त्या मुलाला ते नंतर शांत झाल्यावर म्हणते, बाळा मी महाराज नाहीये, मी या राजाचा, या प्रदेश आहे, प्रदेशाचा राजा आहे. कोण आहे? राजा आहे. आणि मी नवीन राजा शोधत होतो.
मी तुझी परीक्षा घेत होतो. तू जेव्हा सांगितलं मी 12 वर्ष तुझ्या दुकानात काम केलं, इमानदारीने वागलो, प्रामाणिक राहिलो, मी तुझ्या प्रामाणिकपणाची परीक्षा घेतो. तू जर आज माझी साथ दिली असती आणि ते पिशव्या जर डोंगराच्या पलीकडे नेऊन माझ्या सुपूर्द केल्या असत्या, तर तू या राजाचा नवीन राजा झाला असता, या राज्याचा नवीन राजा झाला असता. आणि मग त्या मुलाला तेव्हा पश्चाताप, वाईट वाटतं, तुम्ही इतका इमानदारीने वागलो इतके दिवस आणि एक क्षण, काही क्षण, काही एखादा तास जर मी चांगला वागला असतो तर मी नवीन राजा झाला असतो. आपल्या जीवनात सुद्धा आपण खूप चांगले वागतो, खूप प्रयत्न करतो आणि ऐन वेळेवर काय होते, आपल्याकडून चूक होते. ती चूक झाली नाही पाहिजे. त्या गोष्टीतून बोधका घ्यायचा? आपण प्रामाणिक असलो तर शेवटपर्यंत, मरेपर्यंत प्रामाणिक असलो पाहिजे, कारण त्याचं फळ खूप मोठं मिळतं. आणि आपण जर प्रयत्न करत आहात तर शेवटपर्यंत प्रयत्न करायचे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत. प्रयत्न केला, आता मला ते येते आणि शेवटी मग आपण दुर्लक्ष करतो आणि तेव्हा मग अपयशी होतो, आहे की नाही? स्कॉलरशिपमध्ये सहा पास झाले, त्यापैकी तीन मेरिट आले आणि जे तीन मेरिट येणारे होते ते दोन दोन तीन तीन मार्कांनी गेले. शेवटच्या क्षणी त्यांनी चूक केलेली काहीतरी, सिली मिस्टेक म्हणतो आपण. तर जीवनात सिली मिस्टेक नाही करायची. धन्यवाद. चांगले वागा.